नमस्कार. पनीर छोले ह्यांनासुद्धा मागे सारेल एवढी छान अशी आपल्याला इथे आज रगडा भाजी बनवायची आहे. म्हणजेच पांढरा वाटाणा आणि बटाट्याची मस्त अशी मिक्स रस्सा भाजी बनवायची आहे. चवीला अगदी सुरेख लागते आणि करायला अगदी झटपट होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला कुकर लागणार आहे. कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं, त्याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा एक तुकडा आणि अगदी पाव चमचा पण हळद घालायची आहे. तर आता आपण ह्याच्यावरती पांढरा वाटाणा आणि सोलून कापून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा ह्यांना व्यवस्थित असं दोन्हींना आपण परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ पण लागणार आहे. तर वाटाणा आणि बटाटा शिजण्याकरता आपल्याला एवढं ह्याच्यामध्ये साहित्य घालायचं आहे, त्याच्यामुळे ह्या रगड्याला चव अगदी छान लागते. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तेलावरती चांगलं परतलं की आपण त्याच्यामध्ये बटाटा आणि वाटाणा शिजेल इतपत पाणी घालून घेऊया आणि कुकरला झाकण लावून आपण ह्याच्या फक्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पांढरा वाटाणा आहे, पटकन शिजतो तो बटाट्याबरोबरच. आणि आपल्याला थोडंसं वाटण पण लागणार आहे. त्याच्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो, 1 इंच आलं आणि 10-12 लसूण पाकळ्या बारीक पेस्ट करून घेऊया. आणि आपल्याला 2 मोठे कांदे पण लागणार आहेत, ते पण बारीक कापून घ्यायचे आहेत. आणि चला आता बघूया, कुकरला छान अशा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. वाटाणा आणि बटाटा मस्त असा मऊ शिजलेला आहे. म्हणजे पाणीपुरीतला रगडा कसा मऊ असतो अशा पद्धतीने आपण इथे वाटाणा शिजवून घेतलेला आहे. आता दालचिनी आपण साईडला करून घ्यायची आहे आणि त्याच कुकरमध्ये आता 2 टेबलस्पून तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं तडतडायला लागलं की आपण त्याच्यामध्ये कापून ठेवलेला बारीक कांदा घालायचा आहे आणि कांद्याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीला जास्त काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्येच पण भाजी खूप छान होते. आता कांदा परतला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरे घालायची आहे. तर टोमॅटो मिक्सरला बारीक करताना तुम्हाला जर ह्याचा मसाला किंवा ही ग्रेव्ही जास्त दाट करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 2-3 चमचे खोबऱ्याचा किस पण घालू शकता. त्याच्यामुळे भाजीची क्वांटिटी जास्त वाढते आणि थोडीशी भाजी दाट पण होते. तर आता इथे आपण कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतला आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये आणखी थोडेसे मसाले लागणार आहेत, तर त्याच्यामध्ये आपण हळद घालायची आहे, घरातलाच मसाला घालायचा आहे. मसाला नसेल तर तुम्ही इथे लाल मिरची पावडर घाला आणि गरम मसाला घालायचा आहे, त्याच्यामुळे पण चव अगदी छान लागते. म्हणजे जसे ढाब्यावरती मिक्स भाज्या असतात कडधान्याच्या, अशी या भाजीला चव छान लागते. तर आता हे मसाले थोडेसे शिजण्याकरता आपण रगड्यामधलंच थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असा आपण हा मसाला शिजवून घेऊया.
आणि टोमॅटोमध्येच आपण आलं लसूण टाकलेलं होतं, त्याच्यामुळे भाजीला कच्चा वास राहू नये त्याच्याकरता इथे आपण मसाला व्यवस्थित असा शिजवून घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा रगडा शिजवलेला ओतायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर भाजीला आपण वाटाणा आणि बटाटा शिजतानाच मीठ टाकलेलं होतं. जर मीठ आता चेक करायचं आहे, मीठ लागत असेल तर तुम्ही आणखी ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि इथं 4 लोकांची मी भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे मसाल्याचा अंदाज मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं वापरायचा आहे, म्हणजे जसं तिखट वगैरे पाहिजे त्याप्रमाणे. आणि इथं आपण परत 5 मिनिट भाजी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याचा पूर्ण फ्लेवर ह्या भाजीमध्ये उतरेल आणि भाजी चवीला अगदी छान होईल. तर आता इथं भाजी आपली तयार झालेली आहे. कशी वाटली रगडा भाजी? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.